हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे माझं सोनूला निवांत झोपलं आहे. झोपलं म्हणजे आता थोड्या वेळात उठेल ते. ती आई गेली आहे मतदान करायला. बाबा म्हणजे जे काही जाणार येणारे आहे त्यांना म्हणजे बूथवर बसलेले आहे बाबा, थोडक्यात सांगायचं तर. आणि पार्थसुद्धा तिकडेच आहे. श्रेया गेली तिच्या ड्युटीवर आणि मी घरी थांबलेली आहे. हे सोनूला घरी झोपलं आहे म्हणून. आता आज मी विचार केला होता की आज तसं तर काही कोणी येणार नाही शॉपमध्ये, तर मी प्रिशूला सोबत घेऊन जाईल. तर प्रिशू मला म्हणते नाही नाही, असं आहे. आता हिनी ना मला जाऊच दिलं नाही शॉपला परवाच्या दिवशी, म्हणजे भोगीच्या दिवशी. हिने काय केलं माहिती आहे का, मी शॉपला जायला म्हणजे मी जेवणच करत होते, तर माझ्या मांडीवर होती ती आणि मला सारखं सारखं म्हणजे फीड घेता घेता नाही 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 असं करत होती. मला काही समजलंच नाही. आईच्या आणि माझ्या त्याच गोष्टी सुरू होत्या शॉपला जायच्या, तर नाही नाही करत होती. मग मला वाटलं की हे काय म्हणते. मग नंतर काय म्हणते मला परत, आई तू बाहेर जाऊ नाही, आई भू जाऊ नाही, गेई तर येत नाही, असं तिच्या त्या बोबड्या बोलामध्ये. आणि सारखं सारखं तिचं तेच सुरू होतं. मग आईने ऐकलं, आईला ते थोडं विचित्र वाटलं, पण शॉप बंद तर नाही ठेवू शकत ना, त्याच्यामुळे मग ती काही बोलली नाही. त्याच्यानंतर पार्थ आला, तर पार्थसमोर पण तिने तेच केलं. मग मी श्रेयाला कॉल केला. श्रेया पण बोलली की दीदी लेकरू एवढं म्हणते तर जाऊ नको, लेकराला काय इंट्युशन होत असतात. सॉरी, कॉल आला होता मला, एक पार्सल आलेलं आहे माझं आणि मी घरी आहे. आता ते पार्सल जर तिथे कोणाला घ्यायला सांगितलं ना तर काही प्रॉब्लेम नाही, पण माहिती आहे का लास्ट टाईम काय झालं होतं, एकाने माझं पार्सल घेतलं आणि त्यांनी एवढं डेंजर फोडलं त्या पार्सलला, आणि ते माझं प्रमोशनचं पार्सल होतं, लॉरियल प्रोफेशनलचं हेअर स्पा होतं I think, आणि त्यांनी खूप डेंजर फोडलं ते. मी पार्सलवाल्यांसोबत बोलली, ब्ल्यू डार्टकडनं आलेलं होतं ते, म्हणजे ब्ल्यू डार्ट कुरिअरनी दिलेलं होतं ते, प्रमोशनचं पार्सल होतं माझं. त्यांच्यासोबत बोलली तर ते बोलले की खूप चांगल्या क्वालिटीमध्ये होतं, आणि आम्ही जेव्हा त्याला दिलं ना त्यावेळेस त्याचे एक्सप्रेशन वेगळेच होते, पण ॲड्रेसचा खूप मोठा घोळ झालेला, त्याच्यामुळे ते झालं. असो, आता मी हे बोलत होते की मग मी श्रेयाला सांगितलं तर श्रेया बोलली की दीदी जाऊ नको, जाऊ नको, लेकरू एवढं म्हणतात. तर पार्थसुद्धा तेच बोलला की दीदी जाऊ नको, आणि आईसुद्धा तेच बोलली नंतर की जाऊ नको. मग आत्या वगैरे सर्वांचं म्हणणं हे झालं की जाऊ दे, कारण ती सर्वांसमोर तशीच करत होती, नाही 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 नाही, म्हणून मग असं डिसाईड झालं की जायचंच नाही. मग भोगीच्या दिवशी गेली नाही. काल संक्रांतीचा दिवस, कालसुद्धा असं झालं की आम्हाला दर्शन करून येईपर्यंत वगैरे संध्याकाळ झाली आणि त्याच्यामुळे मग कालसुद्धा जाणं झालं नाही. आणि आता तर जाते म्हटलं तर बघा सोनूला निवांत झोपलं आहे. आई गेली आहे मतदान करायला, आता ती येईल. माझं मतदान तर काही नाही आहे आणि मला खूप खेद आहे या गोष्टीचा, पण काही नाही करू शकत. तर चला आता आई येईपर्यंत मला घरीच थांबायचं आहे. त्याच्यानंतर बाकी काय काय होतं ते तुमच्याबरोबर शेअर करतेच. चला आता मी बघते आई कधी येते आणि ही सोनुली कधी उठते.
सो माझी प्रिशू उठली आणि जेवण वगैरे झाल्यानंतर इथे तिचा कारभारीपणा सुरू झाला आहे. मस्त आम्ही तिकडे मूवी बघतोय आणि इकडे महाराणीचा पोछा मारायचा चाललेला आहे. ऑलरेडी खूप लेट झालं तर आई बोलली की जाऊ दे, आज मतदान आहे, वातावरणसुद्धा व्यवस्थित नाही, तर जाऊ नको. मी मस्त पाचच्या खुशी तिथे झोपलेली आहे आणि प्रिशूचा बघा तिकडे काय चाललेलं आहे. मस्त पोछा घेत होती, बाहेरचा पोछा उचलून आणला आणि आता पोछा मारत होती. हिला एवढं जास्त कुठून सुचतं ना मला हेच समजत नाही. त्यानंतर आत्याकडे गेलो, आत्याकडे गेल्यानंतर सुद्धा हिचं असं जसं मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं, लोड घेते आणि लोडला गाडी गाडी करते. इथे विद्याताई आणि मी तिला सांगत होतो की लोड बाहेर घेऊन जायचा नाही, नाही तर आत्या रागवते, तर ती बरोबर तिने बाहेर नेलाच नाही आणि आतमध्ये आणून ठेवलं. आता ना विद्याताईला खूप म्हणत होती ती की ह्याच्यावर बस बस बस, आणि प्रिशू सर्वांच्या एवढी लाडाची आहे की प्रिशूला कोणी नाहीच म्हणू शकत नाही. सो ती सुद्धा बसली.
बस पक्का पक्का.
मी नाही येत. हो. अय, गाडीवर फोन यूज नसते करत, ठेवून दे. कारभारी. पिलू, पिलू कोणाला फोन लावला? पिलू
वैशालीने फोन लावला का?
कोणाला फोन लावला मा? मनू. चाय, आत्या, भाची, चाय आणि प्रिशू चा गरमागरम चहा आणि बदमाशपणा करणारी प्रिशू.
बाई.
बघा प्रिशू, प्रिशूचं काय चाललं बघा प्रिशूचं.
इथचं मशीन हे इथं घेतो म्हणते, आता पंकजले तिकडे पाठवत नाही म्हणते, सर्व डिझायनर एकाच ठिकाणी ठेवतो म्हणते.
बाम लावली आहे मी. चलो आम्ही आलो होतो आत्याकडे, आता आम्ही जातोय घरी,
आणि तिकडेच दोन्ही मशीन आणतो म्हणते एकाच ठिकाणी.
हो मा,
कारण ही मुलगी खूप मस्ती करत आहे.
आणि ते बाजूचं आहे ते एक वर्षासाठी तसंच ठेवतो म्हणते भाड्याने, तिथं फोमशीटचा वगैरे माल भरतो म्हणते.
तुला भुलूनच गेली हो मा, मी कन्याले भुलूनच जातो. हं.
चलो आता आम्ही जातोय घरी. चला बेटा बाय बाय कर सर्वांना, बाय कर म्हणू.
काय आजचा उपवास काहीच नाही थकला बहुतेक. आजच्या लवकर सुट्टीचा उल्हास जास्त आहे.
चलो आता आम्ही जातोय घरी.
चला चला मग आता एक
आता किती पाहिलं तर पण सायन्स नाही समजत.
चलो आम्ही निघालो आणि सर्वात जास्त घाई आमच्या लेकीला. पा लेक
हो, याची घाई जाची घाई.
सगळ्याच गोष्टीची घाई आहे आम्हाला.
तिला फक्त तिला फक्त
हो, तशीच निघते.
आयुषचे बाबा, आयुषचे बाबा नाही आहे इथं. चलो बाय बाय.
तिला फक्त जगात येण्याचीच घाई नव्हती, त्याच्यासाठी तिने नऊ महिने नऊ दिवस घेतले.
डोळे डोळे कुठे आहे तुझे? सांग. रोज तर सांगता का तू? गाल कुठे आहे गाल तुझे? गाल
असं कोचम काचा
रोज ना आम्ही हिला विचारलं तुझे डोळे कुठे आहे, कान कुठे आहे, तर व्यवस्थित सांगते. आज कॅमेरासमोर एवढी नखरे करत आहे मनू,
डोळे डोळे माझे डोळे कुठे आहे प्रिशू?
खूप जास्त नखरे करत आहे.
माझे डोळे, माझे डोळे कुठे आहे?
तेवढ्यासाठी तिची स्टडी पण आम्ही व्हिडिओ स्टॉप करून ठेवला, पण तरी ती सांगत नाही आहे.
माझे डोळे कुठे आहे? काय आहे? शेव आहे. कोणाला पाहिजे शेव? पाहिजे मी घेतो ना, मी खातो. शेव पाहिजे उमा. काय आहे हे?
Thank you, thank you. ते पा, ती एकटी कधीच खात नाही, वाटूनच खाते. मला पण शेव दिली, तिकडे मावशीला पण.
आहा आहा.
खा ना पिल्लू, तू तुला पाहिजे होती ना शेव, तू खा सोनू. प्रिशू तुझे डोळे कुठे आहे? डोळे डोळे कुठे आहे? हा, नाक कुठे आहे? नाक, गाल, गाल, कान, टकलू कुठे आहे तुझं? पोट कुठे आहे तुझं? हात, पाय. हा, पप्पी कशी घ्यायची? अरे बापरे, व्हेरी गुड. विद्या मावशी कुठे आहे? हिंगुळी मावशी कुठे आहे? शेया मावशी कुठे आहे? शेया, शेया कुठे आहे? कुठे आहे बाबा? कुठे आहे बाबा? कुठे आहे बाबा? कुठे आहे बाबा? बरं, हातपाय कसे दाबायचे? पाय कसे दाबायचे? पाय दुखतात ना तुझे, कसे दाबायचे पाय? असे दाबायचे पाय, असे. हे बघा, हे पाय आहे माझ्या शकूजी. असे दाबायचे पाय. कसे दाबायचे? असे. हा, असे दाबायचे पाय.
पाय दाब.
हा, असे दाबायचे पाय. नंतर ना आमचं पत्त्याचा गेम इथे सुरू झालेला आहे. फेवरेट गेम जो पार्थ इथे आहे तोपर्यंत आम्ही सर्व मिळून खेळतोय, कारण खूप दिवसांनी अचानकच आठवण झाल्या. सो एवढ्यात आमचं रात्रीला पत्तेच खेळायचं चाललंय आणि माझे पत्ते असे काहीसे आहेत. बाहेर काय आहे?
हो गं बाई बाळा हो.
जा पार्थ मामाला बोलून आण बाहेरून, बाहेरून मामाला बोलून आण.
थंडी वाजते म्हणा, थंडी वाजते. कशी वाजते थंडी?
थंडी कशी आहे सांग मला,
थंडी कशी वाजते?
थंडी कशी असते? अची थंडी वाजते? अरे बापरे, अची थंडी वाजते. अगं बाई, अगं बाई, एवढी?
इतकं इतकं. हे मग इथे बसता बस.
मला सांग थंडी कशी वाजते पिल्लू? पिल्लू,
थंडी कशी वाजते?
पिशू, थंडी कशी वाजते
कशी वाजते थंडी? हो बाहेर आहे, खूप मोठी थंडी आहे.
सांग ना.
कशी वाजते?
अरे बाप, एवढी थंडी आहे का बाहेर? एवढी थंडी आहे का बाहेर?
<laughs> किती छान ग बाई माझं रानू.
मी मी जाऊ का मामाला बोलवायला? ये. कशी थंडी आहे? दे त्याला आवाज, दे त्याला आवाज, दे त्याला आवाज, दे आवाज, दे आवाज. सो नंतर आम्ही सर्व झोपी गेलो, लाईट वगैरे बंद केलेले आहे, त्यामुळे मी हे मोबाईलच्या टॉर्चमध्ये शूट करते आहे, म्हणजे जो फ्लॅ फ्लॅशलाईट आहे त्यामध्ये. कारण सांगते, वाजलेले आहेत रात्रीचे साडेबारा, सर्व झोपी गेल्या, त्यामुळे मी लाईट नाही लावू शकत. आणि या करामतीचं बघा काय चाललं आहे. आज आई आणि मी तेल लावायचं विसरलो, दमल्यासारखं झालं होतं. सो तीसुद्धा झोपी गेली आणि मग मीसुद्धा झोपी गेली. पण तरीही हिला हातापायाला तेल लावण्याची आठवण आली आणि हिने आईलासुद्धा झोपेतून उठवलं. आणि मी तर बरं ही झोपेपर्यंत जागीच असते, कारण ही मला अजिबात झोपू देत नाही स्वतः झोपेपर्यंत तरी. सो आमच्या दोघी मायलेकीचा सर्व झोपल्यावर छान गप्पा चालत असतात. दिवसभराचा काय तो आमचा करसडा असतो तो रात्री प्रिशू पूर्ण करते. तर इथे आम्ही दोघीही विसरलो, पण प्रिशू मात्र तेल लावायचं अजिबात विसरली नाही. सो तिने आधी मला तेल लावून बघितलं, मागितलं आणि त्यानंतर आईला तेल लावून मागते. आता दिवसभर ती आईजवळ असते की काय त्यामुळे की काय काय माहिती, पण तिला माझ्यापेक्षा जास्त आईची आवड आहे. बघा किती छान एक्सप्रेशन देते ती ना. मालिश आता खूप जास्त एन्जॉय करते. जेव्हा मालिशची वेळ होती ना, म्हणजे अगदीच लहान असताना, त्यावेळी तिने मालिश जास्त करू दिली नाही. पायावर सुद्धा जेव्हा येत होती तेव्हाही जास्त मालिश करू दिली नाही. पण आता मात्र ती मालिश खूप जास्त एन्जॉय करते. मी लावून दिली आणि तिचं समाधान झालं नाही, मग आईला झोपेतून उठवलं आणि आईच्या हाताने आता लावते. तसंही मुलांना ना आजी आजोबा खूप जास्त प्रिय असतात, त्यात एवढं प्रेमाने जर सांभाळलं ना तर अगदीच जास्त. त्याच्यामुळे ती माझ्यापेक्षा जास्त आईबाबांच्या अंगावर आहे. आता बाबाला तिने उठवून बघितलं, पण बाबांना दिवसभर खूप जास्त दमले होते, सो त्यांना गाढ झोप लागली. आणि मग प्रिशूसुद्धा तिला ते आतून कळतं की काय काय माहिती, पण मग तीसुद्धा त्यांना जास्त उठवत नाही. पण तिने आईला उठवलं, तेल लावून मागते, आई तिच्या पायाला तेल लावते, तोपर्यंत ती इकडे माझ्यासुद्धा हातावर तेल टाकते, कारण माझं डोकं खूप जास्त दुखत आहे, त्याच्यामुळे मी झोपण्याच्याच मनस्थितीत होती. पण ही काय मला झोपू देत नाही, सो माझ्या हातावर तेल टाकत होती, मध्ये मध्ये मलासुद्धा लावून देत होती. असं म्हणतात की मुलीची माया ही खूप वेगळी असते आणि ते ना मी खरोखर अनुभवते. आता तुम्हाला हे ऐकून हसायला येत असेल की एवढ्याशा लहान बाळाला काय कळतं, पण ना खरंच तरीसुद्धा माझं जेव्हाही काही दुखतं ना त्यावेळी प्रिशू मला अजिबात त्रास देत नाही आणि सारखी माझ्या आजूबाजूला आजूबाजूला असते. आणि मग ती जवळ असली ना की माझं दुखणंच पळाल्यासारखं होतं. सो आता ती इथे माझ्या हातावर तेल टाकत आहे, कधी स्वतःसुद्धा स्वतःला लावते, कधी आम्हालासुद्धा लावून देते. सो आम्ही हे ते तिचं खूप जास्त एन्जॉय करतोय. तुम्ही हा व्लॉग एन्जॉय केला की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी या व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.